नमस्कार मी मुंबई वचननामामध्ये आपले स्वागत चला वचनधामा भिवंडी महानगरपालिकेने केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांनुसार शहरात स्वच्छता मोहीम सुरू केली आहे या मोहिमेअंतर्गत दोन ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्ताने विशेष स्वच्छता मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते छत्रपती शिवाजी महाराज चौक वंजारपट्टी नाका ते महापालिका मुख्यालय या मार्गावर महापालिका आयुक्त अज्ज वैद्य यांनी हिरवा झेंडा दाखवून मॅरेथॉनला सुरुवात केली या उपक्रमात मोठ्या संख्येने शालेय विद्यार्थी शिक्षक तसेच महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी सहभाग घेतला मॅराथॉन नंतर महापालिका मुख्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले या प्रसंगी आयुक्त अज्ज वैद्य यांनी विद्यार्थ्यांना आणि उपस्थित नागरिकांना स्वच्छतेची शपथ दिली आणि स्वच्छतेच्या महत्वाबद्दल मार्गदर्शन केले महात्मा गांधी यांच्या विचारांचे अनुसरण करत भिवंडी महानगरपालिका स्वच्छतेला प्राधान्य देत आहे आणि शहरातील सर्व भागात नियमित स्वच्छता मोहिमा राबविण्याचा संकल्प व्यक्त केला आहे ते दोन ऑक्टोबर पर्यंत आपण संपूर्ण स्वच्छता पंधरावडा साजरा केला भारत सरकार आणि आपले जे राज्य शासन आहे यांच्या निर्देशानुसार स्वच्छता हा केंद्रबिंदू ठेवून संपूर्ण शहरामध्ये स्वच्छता कशी दे राखली जाईल याचा आम्ही अतिशय कडोकड प्रयत्न केला आणि हा जो प्रयत्न आहे हा कायम पुढे चालू राहील आपल्याला माहिती म्हणून सांगतो आपण सुमारे एकशे पंधरा ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले त्याच्यामुळे मध्ये मुलांची हस्तकला स्पर्धा होती त्याचप्रमाणे आपण सतरा तारखेला संपूर्ण स्वच्छता अभियान घेतले कर्मचाऱ्यांच्या मदतीने नऊशे कर्मचारी एकावेळी त्या अभियानामध्ये उतरले होते त्याचनुसार आपण एक पेड मा के नाम हा देखील उपक्रम राबवला त्याच्यामध्ये आई आपल्या आईच्या आठवणीमध्ये आपण एक झाड लावायचं त्या झाडाची निगा आपण घ्यायची त्याच्यासाठी सर्वतोपरी मदत महापालिका करेल जागा आपल्याला देईल त्याचप्रमाणे झाडाचं जा रोपटंसुद्धा आपल्याला देईल आणि ह्या क्र ह्यामुळे आपलं जे पर्यावरणपूरक उत्सव साजरा करायचं जे स्वप्न आहे किंवा प्रदूषण कमी करायचं स्वप्न आहे त्यालासुद्धा हातभार लागेल त्यानंतर आपली स्वच्छतेसाठी जे ब्लॅकस्पॉट म्हणतो की जिकडे आपण लक्ष दिलं जात नाही जास्ती आणि तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये घाण किंवा कचरा साठवून राहिलेला असतो असे पंचवीस ब्लॅकस्पॉट आम्ही पाच प्रभागामध्ये निवडले आणि त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करून ते स्वच्छ करण्याचा पूर्ण प्रयत्न केला दर दररोज सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत शहरातले सर्व महत्त्वाचे रस्ते होते त्या सर्व रस्त्यांची स्वच्छता आम्ही केली आपण पाहत असाल त्याच्यावर निर्देशितूक पावडरसुद्धा आम्ही टाकलेली आहे अशा प्रकारे हे आम्ही अभियान राबवलेलं आहे याच अंतर्गत शिवाय आम्ही चार वेगवेगळे मोठे कार्यक्रम घेतले स्वच्छतेची शपथ सर्वांना दिलवली आणि स्वच्छता ही सेवा स्वच्छता संस्कार स्वच्छता स्वभाव हे जे आमचं स्लोगन आहे या स्लोगनच्या अनुसरून स्वच्छता एक दिवसाचा विषय नसून स्वच्छता अंगीकरणं हे आपलं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि ते कायम चालणारं निरंतर चालणारं कार्य आहे त्याचप्रमाणे आपण ओला आणि सुका कचरा वेगळा करणे योग्य ठिकाणी आपण कचरा ठेवणे त्याचप्रमाणे नाल्यात कचरा न टाकणे कचरा घंटागाडीच्या वेळेनुसार कचरा जमा करणे या सर्व गोष्टी आपण करत आहोत आपल्याला माहिती आहे की केंद्र शासनाने सी ई टी म्हणून एक प्रोग्राम सुरू केला त्या प्रोग्रामच्या अंतर्गत आपला ओला आणि कचरा सुका करण्याचे जे वर्गीकरण करण्याचे ज्या डस्टबिन आहेत त्याच्यावर सुद्धा आपण बारकोड लावलेले आहेत आणि संपूर्ण कचऱ्याचं नियोजन जे आहे ते आता दृकश्राव्य प्रणालीद्वारे आपण त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं कार्य सुरू केलेलं आहे अशा प्रकारे हा सर्व कार्यक्रम केलेला आहे आणि या कार्यक्रमाची सांग सांगता आज आपले जे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या इथे आज दोन तारखेला दोन ऑक्टोबर रोजी हा संपूर्ण कार्यक्रम आपण पाहत असाल की त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून आणि या पंधरावड्याची सांगता म्हणून आपण ही स्वच्छता मॅरेथॉन दौड ठेवलेली आहे एवढंच मी आपल्याला सांगू शकतो ओके आपल्या मुंबई बचत्राईब करा आणि बेलन दाबायला विसरू नका